Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Veera. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो याचं कारण की आज सत्तावीस फेब्रुवारी आहे आणि आपली म्हणजे माझी मुलगी वीरा, तर तिचा आज दुसरा वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आजची व्हिडिओ आहे. तर बड्डे गर्ल आज झोपलेली आहे, अंथरूण बाजूला असून ती साईडला गेले, अंथरूणच्या बाहेर गेले. तर आजची व्हिडिओ ही बड्डेवरतीच असेल, तर आपण बघूया कोण कोण येतं आहे आणि कशी व्हिडिओ बनते ते. तर हा अंश, अंश हाय कर. आज कोणाचा बड्डे आहे?
वीराचा.
वीरा दीदीचा ना? तू काय करणार आहे बड्डेला? काय करणार आहेस?
मित्रांसोबत खेळणार आहे.
मित्र दीदीसोबत नाही खेळणार?
वीरासोबत खेळणार.
ओके, तर चला, दीप्पा तिकडे पावभाजीचं प्लॅनिंग करते, आपण बघूया. व्हिडिओ जेवण म्हणजे आमच्यासाठीच आहे, घरच्यांसाठीच आहे, पाहुणे मंडळी येतील त्यांच्यासाठीच आहे. पावभाजीचं प्लॅनिंग चालू आहे. आज काय तिला आराम नाही, काम चालू केलं आहे बघा, एकटीच आहे बिचारी, करू दे. पावभाजी जेवताना खाताना आपण नंतर व्हिडिओ करूया, बरोबर? तर चला व्हिडिओला मित्रांनो बनून राहा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, वीरा म्हणजे बड्डे गर्ल उठलेले आहे. हे बघा, कर उमा कर, उमा कर, उमा कर, उमा कर. झोप पूर्ण केलेली आहे, आता तिला भरवायचं आहे, मग ती संध्याकाळपर्यंत फ्री राहील. चला तर मित्रांनो व्हिडिओला बनवत राहा. चला इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे. कुठं आली ग तू? कुठं आली? कुठं आली? कुठं आली? हा बच्चा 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 बच्चा. हा जा इथे बच्चा, जा. नाही बच्चा काय?
वीरू काय करते?
गुणयुक्त प्रेममय आमच्या गावांकडून आरोग्य दूध आणि दही.
ए वीरा काय करते? तू काय करते ग? तू काय करते? काय करते? मोबाईल बघते? तुला पण याड मोबाईल बघायचं? होय? होय?
गुणयुक्त प्रेममय आमच्या गावाकडून दूध.
हे बघा कशी चेंज करते बघा, वर खाली. हुशार आहेस तू. हा, तू काय करतो रे? खराब करू नका. हा
Don't worry, आपण त्याला शोधणारच आहोत. मी पोलिसांना त्या अपूर्व बिचाऱ्याच्या आधार कार्डची कॉपी पाठवली. त्यावर.
काय मोठं इकडे इकडे.
<laughs>
किती जवळ नाही ना तू. हो हात लावला. जा जा जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Veera, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. हवे तरी आलं. हे घे, हे घे.
हे बघ,
अरे सुरी सोड. हे घे, हे बघ, हे बघ.
ते बघ, ते खा, ते बघ खा.
सुरी खायची आहे.
दीपक घे केक आतमध्ये, इथे पटापट भरून.
घे तर. हा आले.
खरंच मला खूप कठीण जात आहे. तुमच्याशिवाय अबोला नाही ठेवू शकत राष्ट्रहित.
तो फायनली बड्डे झाला आणि सगळे आपापल्या घरी गेले. सगळं सामान पण पोचवलं डेकोरेशनचं, अपूजवळ सगळं देऊन आलो, लाईट पण देऊन आलो आणि सगळं व्यवस्थित झालं. जास्त माणसं आली नव्हती कारण मी जास्त कोणाला सांगितलं नव्हतं. बिल्डिंगमध्ये पण लहान लहान पोरं कमी आली होती. आपली घरगुतीच माणसं होती. जेवायला पण पावभाजीचं प्लॅनिंग होतं. ठीक आहे, आता ही बड्डे गर्ल बघा काय करते झोपायची आहे. सोनू इकडे, विरू इकडे बघ, हाय. बाजूला ना, ती बघ काय करते हो. तेव्हा आली. हाय. केक कापला तू? केक खाल्ला विरू? केक खाल्ला तू? खाल्ला ना? खाल्ला. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला फोन तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.